दरम्यान मंत्री नितेश राणेंनी मनोज जरांगेंना गंभीर इशारा दिलाय. फडणवीसांच्या आईबाबत अपशब्द वापरले तर सहन करणार नाही, वळवळणारी जीभ हातात काढून देण्याचं सामर्थ्य आमच्यामध्ये, असं वक्तव्य नितेश राणेंनी केलंय. तर सुसंस्कृत महाराष्ट्र जरांगेंना माफ करणार नाही, अशी टीका प्रवीण दरेकरांनी केलेली आहे.
जरांगेने आरक्षणाची लढाई लढावी, पण ती लढत असताना आमच्या फडणवीस साहेबांच्या आईबद्दल अगर अपशब्द बोलण्याची हिंमत करत असेल तर ती वळवळणारी जीभ हातात काढून देण्याची ते सामर्थ्य आमच्यासारख्या शहाण्णव कोळी मराठ्यांमध्ये आहे.
सुसंस्कृत महाराष्ट्र जरांगेंना कधीही माफ करणार नाही. डीजेवर बंदी घातली मुंबई उच्च न्यायालयानं, कायद्याची जबाबदारी पोलिसांवर आणि जरांगे घसरतात मुख्यमंत्र्यांच्या आईवर. व्यक्तिगत द्वेषाने पछाडलेल्या जरांगेंनी पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांच्या आईचा अपमान केलाय. असे करणारा छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा असूच शकत नाही. एका बाजूला पवार साहेबांचं गुणगान करायचं, कौतुक करायचं, पालख्या व्हायच्या आणि दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्र्यांना आईवरून शिव्या द्यायच्या, हे कुठलं आलं धोरण?